नमस्कार मित्रांनो, माहिती मोलाची या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय गहन प्रश्नावर चर्चा करणार आहोत. हा प्रश्न तुम्हाला पण आयुष्यात बऱ्याच वेळेस पडला असेल. तुम्ही बऱ्याच गोष्टी जीवनात ठरवत असता, पण लोक काय म्हणतील या प्रश्नाने तुमचे ठरवलेले सगळे पाण्यात जाते. असं तुमच्या पण आयुष्यात घडतंय का? आणि घडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जीवनात दुःखी होण्यासाठी अनेक कारणे असतात, परंतु दुःखात सुद्धा खळखळून हसता आलं पाहिजे. नुसतं जगायचं म्हणून जगू नका, आयुष्यातील प्रत्येक क्षण एन्जॉय करा. काय माहीत आपण उद्या असू किंवा नसू, त्यामुळे जीवनात एखादं दुःख आलं तर त्या दुःखाला कवटाळून वेळ वाया घालू नका. आयुष्य खूप अनमोल आहे, तेव्हा प्रत्येक क्षणाचा भरभरून आनंद घ्या. शेवटी आपण काही घेऊन तर जाऊ शकत नाही, मग छोट्या मोठ्या गोष्टीमुळे दुःखी कष्टी होण्याची काय गरज आहे? आणि शेवटी आयुष्य म्हणजे तरी काय हो, दोन दिवसाचा खेळ आहे. एक दिवस येणे आणि एक दिवस जाणे. हरायचं तर आहेच एक दिवस मृत्यूकडून. तोपर्यंत आयुष्याला जिंकून घ्या. आयुष्य आपलं आहे तेव्हा ते कसं जगायचं हा निर्णय सुद्धा आपला असला पाहिजे. कोणाच्या दबावाखाली अजिबात जगू नका. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस वाघ होऊन जगा, तेव्हाच जगण्याची खरी मजा आहे. खरं म्हणजे मित्रांनो, जीवनाचा खरा आनंद घ्यायचा असेल तर राजवाड्यात चाकरी करण्यापेक्षा आपल्या झोपडीत राज्य केलेलं केव्हाही चांगलं. तेव्हा स्वावलंबी बना, शून्यातून विश्व उभं करा. मी तर म्हणेल, जे सुख कष्टातून घाम गाळून आणि मेहनतीने मिळवण्यात आहे ते बापदादाच्या इस्टेटीवर ताबा घेण्यात नाही. आयत्या पिठावर रेघा तर कोणीही मारेल. हिंमत लागते शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी. लागेल थोडा वेळ, जावं लागेल अडचणी आणि संकटांना सामोरं, पण जेव्हा ध्येय साध्य होईल तेव्हा सुखाची किंमत अमाप असेल. तेव्हा कोण काय म्हणेल याचा विचार सोडून कामाला लागा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. सुरुवातीला लोक नावं ठेवतील, पण त्याकडे लक्ष देऊ नका, त्याचा विचार पण करू नका. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, जगाला आवडेल ते कराल तर एक प्रोडक्ट म्हणून राहाल, स्वतःला आवडेल ते कराल तर एक ब्रँड म्हणून जगाल. त्यामुळे विचार करा, प्रोडक्ट व्हायचं की ब्रँड. लोकांचा विचार करून आपण आपल्या जीवनातील अनेक सुवर्ण संधी सोडून देत असतो, पण आता कोणतीच संधी सोडायची नाही. कारण संधी ही त्या चहात बुडालेल्या बिस्किटासारखी असते. थोडा उशीर झाला तर हातातून गेलीच समजा.
त्यामुळे आतापर्यंत झालेल्या चुका पुन्हा करू नका. कोण काय म्हणेल याचा विचारच करू नका, कारण कोणाला काय वाटतंय यापेक्षा जास्त महत्व तुम्हाला काय वाटतंय यावर द्या. तुम्हीच आहेत तुमच्या जीवनाचे खरे शिल्पकार, तेव्हा द्या आकार तुमच्या जीवनाला आणि घडवा एक सुंदर आयुष्य. लोक काय म्हणेल म्हणून जीवन बर्बाद करू नका, कारण लोक जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. याविषयी एक छोटीशी गोष्ट सांगेल. एकदा नवरा बायको गाढवावर बसून एका गावावरून दुसऱ्या गावी निघाले होते. तेव्हा काही अंतर गेल्यानंतर आजूबाजूचे लोक म्हणू लागले की काय बाबा दोघं गाढवावर बसले. तेव्हा नवरा बिचारा खाली उतरतो आणि बायकोला गाढवावरच ठेवतो. मग थोडं अंतर चालल्यानंतर लोक पुन्हा म्हणतात बायकोला बसवले आणि आपण चालत आहे, काय माणूस आहे. तेव्हा तो आपण गाढवावर बसतो आणि बायकोला खाली उतरवतो. मग थोडं अंतर गेल्यानंतर पुन्हा लोक म्हणतात खुशाल वर बसलाय आणि बायको बिचारी चालतीये. हे ऐकून तो फार संतापतो आणि नवरा बायको मिळून गाढवाला डोक्यावर घेतात आणि चालू लागतात. तेव्हा पण लोक गप्प बसत नाहीत. पुन्हा लोक म्हणतात काय वेड माणूस आहे बाबा, गाढवावर दोघांनी मस्त बसायचं तर वेड्यासारखं गाढव उचलून घेतलंय डोक्यावर. अशी वृत्ती असते लोकांची. तेव्हा लोकांच्या मनावर घेऊ नका आणि लोकांच्या मनावर घेऊन जर जगायचं झालं तर जगणंच होणार नाही. तेव्हा मित्रांनो इथेच थांबूया आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ऐकत रहा माहिती मोलाची.